नमस्ते मित्रांनो, हा आहे निसर्ग. निसर्गामध्ये विविध प्रकारच्या वनस्पती, स्वच्छ सुंदर परिसर, स्वच्छ हवा आणि थोडासा झिमझिम असा पाऊस येतोय आणि या पावसामध्ये भिजण्याचा मी आनंद घेत आहे. इथे एक वनस्पती दिसते पहा, तिला त्याच्या शेंगा लागलेल्या आहेत, म्हणजे त्याच्यात त्यांचं बी असतं. ही आहे खैराची वनस्पती. खैर नावाचं झाड आहे, काटेरी वनस्पती ती. याला फळं कोणते आपल्या उपयोगाचे कोणते फळं येत नाहीत, पण शेळ्यांसाठी उपयोगाचं आहे. शेळ्या याला खातात. याचं लाकूड एवढं मजबूत असतं की जुन्या काळामध्ये या झाडाच्या लाकडापासून ते जाता असतं, त्याच्या जात्यावर जो खुट्टा असतो तो खुट्टा या खैराच्या लाकडाचा बनवायचे. एवढा मजबूत असतो तो. म्हणजे हे झाड आहे काटेरी, त्याची जास्त वाढ उंची होत नाही, खूप वर्षाचं झाड असेल हे, पण त्याचं लाकूड खूप मजबूत असतं. कमी पावसातही तग धरून राहणारं हे खैराचं झाड निसर्गामध्ये शोभून दिसत आहे. पहा, याचा लाकडाचा उपयोग जुन्या काळामध्ये केला जायचा. म्हणजे प्रत्येक वनस्पतीचा निसर्गामध्ये महत्त्वाचं स्थान आहे आणि आपल्या जीवनामध्येही त्या उपयोगाच्या आहेत. खूप प्रमाणात इकडं झाडं दिसत आहेत. हे आमचं आमचाच डोंगर आहे हा सगळा, म्हणजे आमची शेती म्हणायचं ही, पण आम्ही फक्त चराईसाठी ह्याचा वापर करतो. वेगवेगळी झाडं दिसत आहेत पहा इथं.